कांदा चाळ अनुदान योजनेची उद्दिष्ट तुम्हाला माहिती आहेत का? चला मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला फॉलो करा. महाराष्ट्रात कांद्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. सर्वसाधारणपणे शेतकरी कांदा जमिनीवर पसरून किंवा स्थानिकरित्या तयार केलेल्या चाळीमध्ये कांदा पिकाची साठवणूक करतात. कांदा चाळीच्या उभारणीमुळे कांद्याची प्रत राखली जाते आणि तो कांदा दीर्घकाळ टिकवला जाऊ शकतो. त्यामुळे शेतकऱ्याला त्याचा अधिक नफा मिळू शकतो. त्यामुळेच कांदा चाळच्या उभारणीकडे शेतकऱ्याचा कल हा वाढत झालेला दिसून येतोय. कांदा चाळ उभारल्यानं शेतकऱ्याला कांद्याच्या साठवणुकीत नुकसान कमी होईल आणि अधिक नफा मिळवता येईल. हंगामानुसार कांद्याची आवक वाढून कांद्याचे भाव कोसळतात, तसेच हंगामाव्यतिरिक्त कांद्याचा तुटवडा पडून कांद्याचे भाव अतिशय मोठ्या प्रमाणावर वाढतात. अशा समस्येवर अंशतः नियंत्रण मिळवणं, कांद्याची साठवणूक करून अधिक नफा मिळवणं हे या योजनेमागचं उद्दिष्ट आहे. कांदा चाळीसाठी शासनाकडून आर्थिक सहाय्य म्हणून पन्नास टक्के व कमाल तीन हजार पाचशे रुपये प्रति मेट्रिक टन या क्षमतेनुसार अर्थसहाय्य दिलं जातं. या योजनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.